नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. भिवरी येथे नवरात्र उत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन. धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक एकीचा नारा देणारे भिवरी गाव. पुरंदर तालुक्यात प्रत्येक गावात नवरात्र उत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. पण सर्वच बाबतीत आपले वेगळेपण राखत भिवरी गाव आपला एकीचा नारा दाखवत आहे. गावच्या भैरवनाथ मंदिरात दुर्गामातेच्या घटाची स्थापना केल्यानंतर गावातील उपास धरणारे पुरुष मंदिरातच एकत्र बसून फराळ करतात. हा फराळ केल्यानंतर दिवसभर ते काही खात नाहीत, तसेच गावची शीवही ओलांडत नाहीत. संध्याकाळचा फराळ झाल्यानंतर मंदिरातच झोपायचे हा गावचा नऊ दिवसाचा भाविकांचा कार्यक्रम असतो. एकीबाबत या गावची सातत्याने चर्चा होती. भैरवनाथाचे मंदिर बांधून झाल्यापासून मंदिरात बत्तीस गावचा न्यायनिवाडा होतो. गेली पंचवीस वर्ष गावची ग्रामपंचायत, विकास सोसायटी या निवडणुका बिनविरोध होत आहेत. मंदिरात साडेचारशे ते पाचशे लोक फराळासाठी एकत्र बसतात. या प्रथेची तालुक्यात चर्चा आहे. पहाटे करा नदीच्या पाण्याने देवांना आंघोळ घातले जाते. आंघोळीनंतर देवांना पोषक पोशाख घातले जातात. त्यानंतर आरती होते. सायंकाळी देवीची आरती होऊन नंतर प्रत्येक घरटी एक माणूस मंदिरात फराळाला असतो. त्यानंतर आरती होऊन आरतीची सवाद्य ग्राम प्रदक्षिणा होते. त्यानंतर मंदिरात गोंधळी मंडळी यांच्याकडून आरती होते. आरतीनंतर छबिन्याचा कार्यक्रम होतो. मंदिरात कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माऊली घारे यांनी केले. यावेळी जगन्नाथ कटके, सखाराम कटके, पोलीस पाटील सचिन दळवी, एकनाथ कटके, सोसायटीचे चेअरमन म्हस्कू कटके, दिंडी सोहळ्याचे अध्यक्ष संभाजी नाटकर तसेच सोमनाथ कटके, सुखदेव कटके, जालिंदर कटके, दत्ता कटके यांच्या वतीने फराळाचे आयोजन करण्यात आले. माऊली घारे पुढे म्हणाले.
या ठिकाणी सहभागी होऊन अत्यंत उत्तम पद्धतीचा सहभागी मंडळी घेत असतात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमच्या वाघोली गावचे आणि भिवरीचे सुपुत्र सन्माननीय आदर्श उद्योजक सन्माननीय सोमनाथ शेठ बाळासाहेब कटके पाटील यांना या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं, देवस्थानच्या वतीनं त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी भैरवनाथ सेवा मंडळाचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय सखाराम शेठ कटके नाना आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी सोमनाथ शेठ कटके यांना
वतीने, मंडळाच्या वतीने श्रीफळ देऊन सन्मानित केले जाते. चला, मल्हार सासवड येथील लस्सी वाटप त्यांनी या ठिकाणी आपल्या उपवासवाल्या मंडळींना केलेले आहे. त्यांना या ठिकाणी देवस्थानच्या वतीने आणि मंडळाच्या वतीने सन्मान केले जाते. श्रीफळ घेण्यासाठी दोघांनी पुढे यायच्या. चला प्रत्येक सर्व.
स्वप्नील या दोघांनी पुढे चला, एकेकांना घ्या. त्यानंतर फोटोग्राफर
त्या ठिकाणी आपल्या अखंड आणि परंपरेनुसार चालत असलेला नवरात्र उत्सव आणि या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपल्या भैरवनाथ जोगेश्वरीच्या या उत्सवामध्ये आपलं भैरवनाथ सेवा मंडळ असेल किंवा सर्व या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी, अत्यंत सर्व उपासवाली मंडळी असेल, सर्वांचं या ठिकाणी परत एकदा सर्व आपल्या देवस्थानच्या वतीनं आणि या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं दरवर्षी आपल्याला वाघोलीवाली मंडळी असतील, अष्टापूरची गँग असतील किंवा या ठिकाणी सासवडवरून आलेले दत्तानाना असतील किंवा एटी माने, या सर्वांचं या ठिकाणी भैरवनाथ देवस्थानच्या वतीनं आणि या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं आजच्या कार्यक्रमाची शोभा आणि ज्यांनी वाढवलेले आहे दरवर्षीप्रमाणे पाचव्या माळाला किंवा चौथ्या माळाला या ठिकाणी त्यांचं येणं करायचे. सचिनराव एक एक मिनिट झालं ना. आणि अष्टापूरवरून आलेले दत्ताभाऊंचे पुतणे आदर्श उद्योजक सन्माननीय ऋतिक शेठ पेटके पाटील यांना या ठिकाणी स्वप्नील शेठ करायचे. चांगभले या ठिकाणी ठिकाणी भिवरी तंटामुक्तीचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय दत्ताशेठ सुरेशराव पेटके, दत्ताभाऊ आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी.
त्या ठिकाणी पुणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि दैनिक लोकमतचे पत्रकार आणि आपल्याच गावचे सुपुत्र असणारे सन्माननीय सुनीलजी लोणकर यांना या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, देवस्थानच्या वतीने त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी भिवरी गावचे माजी उपसरपंच सन्माननीय जगन्नाथ जगन्नाथ दादा कटके आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, आपण त्यांना या ठिकाणी सन्मानित करायचे. नाथ साहेबांचा सांगायची माहिती म्हटलं तर सब कंप्लीट नऊ दिवस सर्व कुटुंबातले असणारे सर्व पुरुष मंडळी संपूर्ण उपवास सकाळ आणि संध्याकाळ हा मंदिरामध्ये असतो. मंदिरामध्ये असताना त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रथमतः संपूर्ण बिगर चुंबळीचं पाणी या ठिकाणी वापरलं जातं. पायामध्ये अनवाणी म्हणजे बिगर चप्पल या ठिकाणी संपूर्ण नऊ दिवस घातली जाते. कुठल्याही प्रकारचं सकाळी किंवा संध्याकाळी फराळाचं मंदिरात केल्यानंतर अत्यंत दिवसभर फक्त चहा किंवा पाणी एवढ्यावरच या ठिकाणी किंवा दुपारी कुठल्याही प्रकारचं अन्न या ठिकाणी ग्रहण केलं जात नाही. दोनच वेळेला मंदिरात असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीचं पावित्र्य या ठिकाणी टिकवलं जातं. आणि टिकत असताना खऱ्या अर्थानं संपूर्ण मंडळी म्हणजे या पंचक्रोशीमध्ये भैरवनाथ मंडळ मंदिर असेल, श्रीनाथ गोसावी मंदिर असेल, वरती आमचं डोंगरचं काळूबाई मंदिर असेल किंवा पलीकडचं सर्व मग त्याच्यामध्ये अं, याच्यामध्ये आमचं करंजाळे मंदिर असेल, काळूबाई मंदिर असेल, गोविंदो मंदिर असेल किंवा गिसरीवाडीचं भैरवनाथ मंदिर किंवा तुकाई मंदिर, या संपूर्ण मंदिरामध्ये संपूर्ण उपासवाली या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा उपवासाचा कार्यक्रम पार पाडतात. आणि पार पार पाडत असताना संपूर्ण पारंपरिक पद्धत या ठिकाणी लावली जाते, जपली जाते. आणि जपीत असताना त्याच्यामध्ये अत्यंत धार्मिकता किंवा शेवटचा कार्यक्रम या ठिकाणी ज्यावेळी देवाचा लग्नाचा जागरणाचा कार्यक्रम होतो तो जागरणाचा कार्यक्रम सुद्धा सुंदर या ठिकाणी उत्तम पद्धतीने या ठिकाणी केला जातो होतो. आणि त्याच्यामध्ये संपूर्ण आमचे सेलके कंपनी देवाची सेवा अत्यंत अखंडितपणे या ठिकाणी करीत असतात. जागरणाचा किंवा गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी शामराव चंद्रकांत माळवे यांच्या वतीने या ठिकाणी केला जातो. आणि संपूर्ण गावचा छबिना सर्व मंडळाच्या वतीने त्याच्यामध्ये भैरवनाथ सेवा मंडळ असेल, या ठिकाणी वीरनेताजी तरुण मंडळ असेल, श्रीनाथ गोसावी तरुण मंडळ असेल किंवा संपूर्ण भिवरी ग्रामपंचायत असेल, या ठिकाणी वीज कार्यकारी सोसायटी असेल किंवा सर्व मंडळी या ठिकाणी लातूर मंडळी सगळं त्या मिरवणुकीमध्ये सामील होतात. आणि होत असताना खऱ्या अर्थानं या ठिकाणी लग्नाचा विधी अत्यंत उत्तम पद्धतीने या ठिकाणी पार पाडला जातो. आणि पार पाडत असताना अत्यंत धार्मिक पद्धतीने जो दसरा या ठिकाणी आमचा दहाव्या दिवशी केला जातो तो दसऱ्याचा कार्यक्रम सुद्धा सोनं लुटून भैरवनाथाची या ठिकाणी पालखी संपूर्ण या ठिकाणी मिरवणूक काढली जाते. चांगल्या पद्धतीचे या ठिकाणी उत्सव असा चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. आणि ज्या दिवशी आमच्या देवाचा लग्नाचा कार्यक्रम असतो त्या दिवशी संपूर्ण पालखीचा सुद्धा वेढा संपूर्ण मिरवणुकी पद्धतीने या ठिकाणी काढला जातो. अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला जातो. दसऱ्याचा कार्यक्रम सुद्धा अत्यंत मोठ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतो. अशा सर्व कार्यक्रमाचं नियोजन आयोजन या ठिकाणी भिवरी ग्रामस्थांच्या वतीने केलं जातं. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपूर्ण गाव या ठिकाणी सहभागी असतं. दहाव्या दिवशी सगळं निवत असेल सगळं घेण्याचं काम गट उठवायच्या दिवशी संपूर्ण गाव किंवा संपूर्ण पंचक्रोशी जटी गट स्थापनेला या ठिकाणी सर्व पंचक्रोशी असती, त्याच पद्धतीनं गट उठवायच्या दिवशी सुद्धा संपूर्ण पंचक्रोशी. आणि खास आकर्षण या वर्षीचं होतं गट स्थापनेचं. आपल्या शिरूर हवेलीचे आणि भिवरी गावचे सुपुत्र आणि तसेच हवेली वाघोलीचे या ठिकाणी असणारे सुपुत्र सन्माननीय या ठिकाणी आपले माऊली आबा कटके यांनी या ठिकाणी यंदा गटस्थापनेचा कार्यक्रम त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अत्यंत योगायोग चांगला होता आणि सर्व मंडळींनी या ठिकाणी त्यांना उत्तम पद्धतीचं सहकार्य देऊन आबांनी सुद्धा या ठिकाणी गावाविषयी अत्यंत उतराई होण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि तेच उतराई होण्याचं काम आज पाचव्या माळाचं काम या ठिकाणी संपूर्ण वाघोलीवाली मंडळी असतील, आष्टापूरवाली असतील किंवा सर्व तुम्ही मंडळींनी केलेलं आहे. तरी परत एकदा सर्वांचं आल्याबद्दल भिवरी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी भैरवनाथ जोगेश्वरी आणि नवरात्र उत्सवाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत परत एकदा सर्व पाहुण्या मंडळींचं करतो आणि या ठिकाणी थांबतो.
नवरात्र चैत्री उत्सवानिमित्त उद्या सकाळी ठीक साडेसात वाजता दुर्गा माता दौड याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी समस्त भिवरी गावातील ग्रामस्थ, शाळकरी मुलं, वयोवृद्ध यांनी उपवासवाली व उपवासवाली महत्वाचे उपवासवाली साडेसात वाजता यायचे. दुर्गा माता दौड मंदिरापासून निघून गाव प्रदक्षिणा करून पुन्हा या ठिकाणी ती होणार आहे. याचं आयोजन शिववंदना ग्रुप भिवरी यांनी केलेलं आहे. तर या सर्वांचं भिवरी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अभिनंदन व आपण सर्व ग्रामस्थ मिळून याचा सहभाग घेऊन हा कार्यक्रम योग्यरित्या पार पाडायचा आहे ही अपेक्षा करतो व सगळ्यांना उपवासाला मंडळींना नम्र विनंती करतो की सकाळी साडेसात वाजता भैरवनाथ मंदिरापाशी यायचंय.
तसंच.